दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस रोजी रात्री सव्वा आठच्या सुमारास पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की चाळीसगाव शहरातील डेअरी भाग मॉडर्न डेअरीच्या पाठीमागे सार्वजनिक जागी इथं काही इसम हे स्वतःच्या फायद्याकरता छन्ना मन्ना नावाचा पत्ता जुगाराचा खेळ खेळत आहे. अशी बातमी मिळाल्याने नमूद अंमलदार police head constable Nitin Walhe, Bhushan Patil, Mahendra Patil, Bharat Goralkar, Rakesh Mahajan, Vijay Patil अशा सर्व पोलीस स्टाफला चाळीसगाव शहरातील डेअरी भाग मॉडर्न डेअरीच्या पाठीमागे सार्वजनिक जागी काही इसम आर्थिक फायद्यासाठी छन्ना मन्ना नावाचा पत्ता जुगाराचा खेळ खेळत आहे, तरी त्यांच्यावर छापा टाकून कायदेशीर कारवाई करा असे आदेश दिल्यानं पोलीस स्टाफ तसंच पंच असे पोलीस स्टेशन इथून सरकारी वाहनानं चाळीसगाव शहरातील डेअरी भाग मॉडर्न डेअरीच्या अलीकडे रस्त्यावर वाहने उभी करून छाप्याचे नियोजन करून पायी चालत जाऊन मिळालेल्या बातमीतील माहितीप्रमाणे खात्री केली असता डेअरी भाग मॉडर्न डेअरीच्या पाठीमागे काही लोक घोळका करून मध्ये पैसे फेकून पत्ता जुगाराचा खेळ खेळताना दिसल्यानं त्यांच्यावर अचानक पावणे नऊ वाजेच्या सुमारास छापा टाकून त्यांना पंचांसमक्ष जागीच ताब्यात घेतलं. त्यांना नावगाव विचारता त्यांना त्यांची नावं जॉनी उर्फ मुन्ना सुंदर काळे वय अडतीस वर्ष राहणार शांतीनगर पवारवाडी चाळीसगाव, मिर्झा इम्रान मोहसिन बेग वय चौवेचाळीस वर्ष राहणार पवारवाडी चाळीसगाव, अमोल दिलीप जयस्वाल वय पंचेचाळीस वर्ष राहणार पवारवाडी चाळीसगाव, खुशाल अनिल जयस्वाल वय एकोणचाळीस वर्ष राहणार स्टेशन रोड मस्जिदजवळ चाळीसगाव, किरण सीताराम गवळी वय बत्तीस वर्ष राहणार साने गुरुजीनगर हिरापूर रोड चाळीसगाव असं नमूद इस्मांच्या ताब्यातील रोख रक्कम, मोटरसायकल, पत्ता जुगाराचं साहित्य असा एकूण एक लाख बहात्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. म्हणून चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर करण्यात आला. सदरची कार्यवाही पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक Vishal Takle, police head constable Nitin Walhe, Bhushan Patil, Mahendra Patil, Bharat Goralkar, police constable Rakesh Mahajan, Vijay Patil अशांनी केली. पुढील तपास हा पोलीस नाईक भूषण पाटील हे करीत आहे. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.